श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हर हर महादेव. महाशिवरात्रीला शिवलिंगावरून ही एक वस्तू नक्की घरी आणा, ज्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा आणि मनोकामना पूर्ण होईल. महाशिवरात्री ही विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय हे फलदायी असतात. त्याचप्रमाणे जीवनामध्ये अपार सुख आणि समृद्धी आणतात. जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचे पालन करत असाल, त्याचप्रमाणे शिवलिंगावर काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पित करत असाल तर तुमच्या घरी धन आणि वैभव आणि सुखाचा वर्षाव होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाशिवरात्रीची शुभ तिथी कोणती आहे, त्याचप्रमाणे पूजनाचा योग्य मुहूर्त कोणता आहे, कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला शिवलिंगावरून कोणत्या शुभ वस्तू आणाव्यात, त्याचप्रमाणे कोणत्या राशींना यावेळी विशेष लाभ होईल, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये, या सर्वांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आणि पूर्ण श्रद्धेने भगवान शिव आणि माता पार्वतीचे नाव घ्या. तुमचे दुर्भाग्य समाप्त होऊ शकते, राहू दोष आणि पितृदोष दूर होऊ शकतात आणि तुमच्या जीवनात आनंद येऊ शकतो. महाशिवरात्रीचे व्रत हे दरवर्षी माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारीला आहे. या व्रताचे पारणे दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी रोजी होईल. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानला जातो. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून भगवान शिवशंकराचे हे व्रत करावे. या व्रताने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नक्कीच येईल. प्रथम प्रहर हा संध्याकाळी साडेसहा ते नऊ चौतीसपर्यंत राहील. द्वितीय प्रहर हा नऊ चौतीस ते बारा एकोणचाळीसपर्यंत राहील. तृतीय प्रहर हा बारा वाजून एकोणचाळीस ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीसपर्यंत राहील. चतुर्थ प्रहर हा तीन पंचेचाळीस ते सकाळी साडेसहापर्यंत राहील. या चारही प्रवाहामध्ये आपल्याला भगवान शिवाची मनोभावे पूजा करायची आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्यासोबत आणा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे धन आणि समृद्धी वाढते. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली पोळी किंवा हलवा खायला द्या. हे अत्यंत शुभ मानले जाते. हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि पितृदोषसुद्धा समाप्त होतो.
त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर चढवलेले रुद्राक्ष किंवा भस्म आपण घरी आणायचे आहे आणि मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी कायम राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये केशर टाकायचे आहे. यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी राहत नाही. महाशिवरात्रीला चुकूनही हे कार्य करू नका. शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवांनी शंखचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. त्याचप्रमाणे या दिवशी उपवास ठेवणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते. त्याचप्रमाणे या दिवशी शिवलिंगाला अर्धीच प्रदक्षिणा घालावी, पूर्ण प्रदक्षिणा या दिवशी घालू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेज सेवन वर्जित करावे. त्याऐवजी फलाहार करावा आणि सात्विक जेवण करावे. शिवपुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, तूप आणि गंगाजल यांचा अभिषेक करणे अत्यंत सर्वोत्तम मानले जाते. ते जर नसेल तर केवळ गंगाजलाने सुद्धा शुद्ध जलाने अभिषेक करावा. महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते चढवण्यापूर्वी काही खास गोष्टींचे ध्यान ठेवावे. बेलपत्र कधीही तुटलेले किंवा फाटलेले किंवा कापलेले नसावे. बेलपत्रात तीन पाने पूर्ण रूपाने जोडलेली असावीत, कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचे महत्त्व तीन पानांमुळेच पूर्ण होते. जर तुम्हाला तीनपेक्षा अधिक पानांची बेलपत्र मिळाली तर ते दुर्मिळ आहे आणि अत्यंत शुभ मानलं जातं. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवाकडे असावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. या दिवशी कोणत्या वस्तू शिवांना अर्पण करू नये हे पाहूया. हळद. हळद ही शिवलिंगावर कधीही अर्पण करू नये. त्याचप्रमाणे भगवान शिवांना तुळस चढवली जात नाही, कारण ती भगवान विष्णूंना अर्पित केली जाते. त्याचप्रमाणे कणेर आणि कमळाची फुले देखील शिवपूजेसाठी वर्जित सांगितलेली आहेत. त्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धतुरा आणि आकची फुले चढवू शकता. महाशिवरात्रीच्या या व्रतामध्ये अखंड तांदळाचा प्रयोग शुभ मानला जातो. त्यामुळे तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात आणि ते शिवपूजेत ठेवू नयेत. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि प्रत्येक प्रकारचे दोष समाप्त होतात. भगवान शिवांचे परमभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते.
महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनवलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून आपण जिथे धन ठेवतो, तिजोरी ठेवतो तेथे ठेवावी. यामुळे भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे. हे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले आहे. त्याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावावा. शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, त्यामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले. याच प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या सुटू शकतात. आपल्या घरामध्ये छोटासा शिवलिंग आणून त्याची नियमित पूजा करा. महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याचा जलाभिषेक करा. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धनवैभव कायम राहते. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपाने नोकरी, व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्येचे समाधान होऊ शकते. हनुमान चालिसाचा पाठ करा. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसा पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमान या दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा कमी होतात. या दिवशी गरिबांना भोजन देण्याने आणि धनदान केल्याने जुने पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी हे सर्वात उत्तम मानले जाते. जर या दिवशी विशेष दान आणि पूजा विधीचे पालन केले गेले तर त्याचे फळ लवकरच प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली खीर आणि तुपाचे दान केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो. असे केल्याने महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आयुष्यात सुखसुविधा प्राप्त होतात. या व्हिडिओला तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाला अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेची सेवा करणे अत्यंत पुण्यकारी मानले गेले आहे. या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही गूळ आणि ताजी पोळी घेऊन गोमातेला अर्पित केली पाहिजे. ही पोळी शिळी नसावी तर त्याच दिवशी बनवलेली आणि गरम असावी. या पोळीमध्ये थोडासा गूळ ठेवा आणि त्यासोबतच एक तुळशीचे पान देखील ठेवा. त्यानंतर पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने गोमातेला खाऊ घाला. हा उपाय केल्याने गोमातेचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात.
महाशिवरात्रीला काही विशेष वस्तूचे दान केल्याने अत्यंत शुभ फळ प्राप्त होते. या दिवशी केलेल्या दानांचे दुप्पट फळ मिळते. कुठल्याही गरजू व्यक्तीला शुद्ध जल पाजणे अत्यंत पुण्य कार्य असते. जलाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे कच्चे दूध शिवलिंगावर अर्पित केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि मनाला शांती प्राप्त होते. जर या गायीचे दान गरजू व्यक्तींना केले गेले तर चंद्र मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तुपाचे दान केल्याने दरिद्रता कमी होते. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो. जर कुठल्या व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोष असेल तर तिळाचे दान केल्याने त्याचा प्रभाव कमी होतो. या दिवशी गरिबांना वस्त्रदान केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.